पुणेकरांसाठी एक महत्वाची बातमी. स्वारगेट ते कात्रज हा प्रवास आता होणार झटपट, केवळ पंधरा मिनिटात. Maharashtra metro railway corporation limited म्हणजेच महामेट्रोने पुणे मेट्रोच्या स्वारगेट ते कात्रज या भूमिगत विस्ताराच्या कामासाठी मोठं पाऊल उचललंय. या प्रकल्पाचं कंत्राट Semindia Projects लिमिटेडला देण्यात आलंय, ज्याला यापूर्वी I T D Cementation India Limited म्हणून ओळखलं जायचं. महामेट्रोच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय की कंत्राट जारी झाले असून एंगेजमेंट लेटर लवकरच सोडण्यात येईल. वर्क ऑर्डर नोव्हेंबरमध्ये अपेक्षित आहे आणि बांधकाम दोन हजार पंचवीसच्या शेवटी सुरू होईल. महामेट्रोचे डायरेक्टर वर्क्स Atul Gadgil यांनी सांगितल्याप्रमाणे वीस सप्टेंबर रोजी बोली उघडल्या गेल्या आणि फक्त दहा दिवसात कंत्राट निश्चित करण्यात आलं. ऑक्टोबरमध्ये एंगेजमेंट लेटर साईन होणार असून पुढील महिन्यातच कामाला देखील सुरुवात होईल. हा प्रकल्प पुणे मेट्रोच्या टप्पा दोनचा महत्वाचा भाग आहे, ज्यामुळे सातारा रोडवरील वाढत्या वाहतुकीचा ताण कमी होईल आणि कात्रज ते स्वारगेट मधील उत्तर दक्षिण कनेक्टिव्हिटी अधिक मजबूत होईल. हा भूमिगत मार्ग एकूण पाच पॉईंट पाच किलोमीटर लांबीचा असेल, ज्यात कात्रज, पद्मावती, मार्केट यार्ड, बालाजीनगर आणि बिबवेवाडी अशी पाच महत्वाची स्थानके असतील. सुरुवातीला या मार्गात बालाजीनगर आणि बिबवेवाडी स्थानकांचा समावेश नव्हता, परंतु उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्तक्षेपानंतर ती दोन स्थानके देखील जोडण्यात आली आहेत. सुधारित निविदा एप्रिल महिन्यात जारी करण्यात आली होती. या प्रकल्पासाठी Tata projects, I T D Cementation, L and T, J Kumar infra projects, Afcons S M India आणि H C C Kalpataru joint venture यांसारख्या सहा मोठ्या कंपन्यांनी बोली सादर केल्या होत्या. सध्या कात्रज ते स्वारगेट या प्रवासासाठी जवळपास चाळीस मिनिटांपासून ते तासाभरापर्यंतचा वेळ लागतो, पण या भूमिगत मेट्रो प्रकल्पामुळे तो प्रवास फक्त पंधरा मिनिटात पूर्ण होणार आहे. रोज या मार्गावर प्रवास करणाऱ्या हजारो पुणेकरांचा मौल्यवान वेळ देखील आता वाचणार आहे आणि ट्रॅफिकची तगमगही मोठ्या प्रमाणावर घटणार आहे. अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब आणि फॉलो करा न्यूज डॉट्सला.